आज आपण दुधी भोपळ्यापासून एकदम असे छान मऊसूत थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही जर हे थालीपीठ टिफिनला दिले तरी पण अगदी मऊसूत राहतात आणि खायला एकदम चविष्ट लागतात. मुलांना टिफिनमध्ये असे वेगवेगळे पदार्थ खूप आवडतात, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. यासाठी आपण सगळ्यात अगोदर एक दुधी घेतलेला आहे. हा दुधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. नंतर तो एका खिसणीच्या सहाय्याने आपल्याला खिसून घ्यायचा आहे. दुधी खिसत असताना थोडीशी जाडसर खिसणी वापरायची, अगदी बारीक अशी खिसणी वापरायची नाही, जेणेकरून इथे बघा दुधीचे असे कण हे आपल्याला थालीपीठमध्ये दिसले पाहिजे. दुधीचे थालीपीठ हे पौष्टिक तर असतेच, पण खायला अगदी सोपे आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यात बनवून होते, त्यामुळे अगदी झटपट होणारा हा पदार्थ आहे. इथे बघा, इथे दाखवलंय अशा प्रकारे मी इथे दुधी खिसून घेतलेला आहे. इथे पूर्ण दुधी मी खिसून घेतलेला आहे, कारण मला भरपूर थालीपीठ बनवायचे. आता हे जे दुधी आहे तो खिसून घेतल्यानंतर जे खिसणीला चिटकलेला आपला खीस आहे तो काढून घ्यायचा. व्यवस्थित खीस काढून घेतल्यानंतर तो एका ताटामध्ये ठेवायचा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्यासाठी लागणारं साहित्य. आता एक चमचा जिरं, लसणाच्या आठ दहा तुम्हाला आवडीनुसार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि तुम्ही ज्या प्रमाणात तिखट खात तिखट लागते तुम्हाला त्या प्रमाणात हिरवी मिरची घालायची आणि हे मिक्सरला अगदी थोडंसं पाणी टाकून बारीक करून घ्यायचा. आता या दुधीमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी ते अर्धीपेक्षा जास्त वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धीपेक्षा थोडंसं जास्त वाटी आपण बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे. एक वाटी याच्यामध्ये कांदा घातलेला आहे आणि अगदी तुम्हाला हव्या त्या प्रमाणात कोथिंबीर म्हणजेच मी इथे अर्धी वाटी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आता यामध्ये पूर्ण आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे त्यात जेवढं पाणी आहे त्यातच आपल्याला हे पीठ भिजवायचे आहे, कारण दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि आपण ज्यावेळेस थालीपीठ बनवतो त्यावेळेस त्यातील पाणी हे आपण काढत नाही, कारण दुसरे पाणी वापरण्यापेक्षा त्यातील जे पाणी आहे तेच वापरले तर चव ही छान येते. आता थोडीशी यामध्ये हळद घालायची, म्हणजे जे थालीपीठ आहे ते छान असं त्याला पिवळा रंग येईल. इथे बघा दुधी भोपळ्यात भरपूर पाणी आहे, त्यामुळे जे पीठ आहे ते आपण पूर्ण या पाण्यामध्येच छान भिजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्तच प्रमाणात पाणी वाटत असेल तर जो भोपळा आहे तो थोडासा पिळून घ्यायचा, म्हणजे अगदी थोडंसं पाणी त्यामध्ये शिल्लक राहील. थोडंसं जर पीठ पातळ असेल तर यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ घातलं तरी पण चालेल, तरीसुद्धा हे थालीपीठ एकदम खायला मस्त होतात. हे बघा इथं हे पीठ भिजून तयार झालेलं आहे. हे पीठ थोडंसं पातळच असते. आता आपण इथे एका गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे. हे पीठ जास्त घट्ट होत नाही, थोडेसे पातळ असते, त्याच्यामुळे जे थालीपीठ आहे ते थापायला अगदी सोपे जाते आणि खायला देखील छान लागते. हे बघा इथं तुम्हाला दाखवते, पीठ अशा प्रमाणातच भिजून घ्यायचं, कारण तुम्ही जर जास्त पीठ त्यामध्ये घालायला गेला तर थालीपीठाची जी चव आहे ती एवढी छान येत नाही. त्यामुळे थोडंसं पातळ असं हे पीठ ठेवायचं. आता बघा, इथे आपण एकही पाण्याचा थेंब घातलेला नाही. फक्त जे पाणी आहे वाटणातलं आणि भोपळ्यामधलं यातच आपण हे पीठ भिजवलेलं आहे. आता इथे एक छोटासा गोळा घ्यायचा आणि हाताने इथे दाखवल्याप्रमाणे असा व्यवस्थित थापून घ्यायचा. हा गोळा थापत असताना अगदी गोलाकार आकार द्यायचा. तुम्हाला जर जमत नसेल तर वाकडा तिकडा आकार आला तरी देखील काही हरकत नाही. इथे एक स्वच्छ पांढरा कपडा घ्यायचा आणि तो अगोदर ओला करून घ्यायचा, नंतरच ह्याच्यावर थालीपीठ थापायचा. कारण हा जर कपडा आपण कोरडा वापरला तर थालीपीठ जे आहे ते तव्यावर टाकताना अजिबात तव्यावर पडत नाही आणि तशाच कपड्याला चिटकून राहतं. त्याच्यामुळे अगोदर कपडा हा ओला करायचा, नंतर त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि नंतरच थालीपीठ थापायचं. आता तव्यावर थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यानंतर हे जे थालीपीठ आहे ते पटकन असं उलटतं, म्हणजे दुसऱ्या बाजूवर करायला आपल्याला अगदी सोपे जाते. आता सगळ्या बाजूंनी थोडं थोडं तेल घातलं आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची, अगदी हायही ठेवायची नाही आणि लोही ठेवायची नाही. आता इथे दुसरं थालीपीठ देखील आपण थापून घेऊयात. हे बघा, थोडंसं वर अगोदर पाणी लावलं आणि नंतर हे थालीपीठ थापायला सुरुवात केली. थालीपीठ हे अगदी पटकन थापून होतं, कारण पीठ जे आहे ते पातळ आहे आणि खायला एकदम मस्त लागतं हे थालीपीठ. इथे बघा, याला मी छिद्र देखील पाडून घेतलेले आहेत, म्हणजेच तेल टाकायला अगदी सोपे जाते आणि हे जे थालीपीठ आहे ते खा खायला एकदम मस्त लागते. आता याला भरपूर तेल लावायचं, म्हणजे एका थालीपीठला साधारणतः एक ते दोन चमचे तेल टाकायचं, म्हणजे हे थालीपीठ जे आहे ते खायला एकदम छान लागतं. इथे बघा, मस्त असं आपलं खरपूस थालीपीठ भाजून तयार आहे. आता जे दुसरं थालीपीठ टाकलं आपण थापून घेतलेलं आहे ते देखील मी इथे तव्यावर टाकून घेते. तोपर्यंत आपण बघूयात की हे थालीपीठ कसे झालेले आहे. एकदम अगदी मऊसूत असे हे थालीपीठ झालेले आहे. रंग तर बघा किती छान आलेला आहे. आता इथे दोन्हीही थालीपीठ आपले तयार करून घेतलेले आहेत. बघा, अगदी मऊसूत हे थालीपीठ झालेले आहे. खायला एकदम मस्त लागते. हे तुम्ही सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता. कोणी कोणाला तर तुपासोबतसुद्धा हे थालीपीठ खूप छान लागते. त्या तुपासोबतसुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. एकदम मऊसूत असल्यामुळे, कडक न झाल्यामुळे हे तुम्ही टिफिनमध्ये किंवा जास्त वेळसुद्धा ठेवू शकता. बघा किती अगदी छान असे मऊसूत थाली.